जिथे महादेवासमोर नंदी नाही असे जगामध्ये प्रसिद्ध असलेले मंदिर म्हणजे नाशिकचे कपालेश्वर मंदिर. आणि याच ओळखीनं हे मंदिर सतत चर्चेत यायचं. आता या मंदिराची ओळख मंदिरामध्ये असलेल्या गुरुवांच्या सततच्या भांडणांमुळे देखील होऊ लागली आणि सततच्या या वादानं हे कपालेश्वर मंदिर चांगलंच चर्चेत येऊ लागलं. कपालेश्वर महादेव मंदिर येथे गुरुवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास येथील मंदिराचे गुरव यांच्या दानपेटीतल्या पैशावरून तुफान दमदाटी, शिवीगाळ आणि धुम्मचक्री झाली. पोलिसांनी हस्तक्षेप केला तेव्हा कुठे हे वातावरण निवळलं. तर घडलं असं की गुरुवारी येथील गुरव बदलल्यामुळे दानपेटीतले पैसे नक्की कोणाचे यावरून सकाळी वाद निर्माण झाला. प्रत्येकजण माझा महिना आहे असा दावा करू लागला. मात्र त्याचं पर्यवसन थेट शिवीगाळ आणि वादावादीमध्ये झालं. मंदिरातील दानपेटीतील पैशावरून या गुरुवांमध्ये वाद झाला. मात्र हा वाद घालत असताना या गुरुवांनी समोर भाविक आहेत, नागरिक आहेत याचंही भान ठेवलं नाही. त्यामुळे श्रद्धा आणि भक्तीच्या केंद्र असलेल्या या कपालेश्वर मंदिरात मंदिराच्या पावित्र्याला तडा जाण्याबरोबरच भाविकांच्या श्रद्धेला देखील मोठा धक्का बसलाय. भाविकांना झालेल्या त्रासामुळे भाविकांनी सदरच्या प्रकाराबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे आणि असे प्रकार यापूर्वी देखील झालेले असून सतत होणाऱ्या या प्रकारामुळे भाविक भक्तांमध्ये असंतोष निर्माण झालाय. काही नंगत आणि खुनशी प्रवृत्तीच्या गुरुवांकडून सतत हे वाद पाहायला मिळालेत. मात्र यावेळी पोलीस प्रशासनानं वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे पुढील अनर्थ टळलाय. तसेच भाविकांना देखील या गुरुवांकडून कायमच दमदाटी, शिवीगाळ असे प्रकार यापूर्वीही झालेले असल्यानं या जगविख्यात मंदिराची बदनामी होत असून येथे वारंवार अशांतता निर्माण होते. त्यामुळे प्रशासनानं या प्रकारांना आळा घालावा आणि दानपेटीतील पैशाच्या वादावरून चर्चेत आलेल्या या मंदिराची ओळख ही फक्त महादेवासमोर नंदी नसलेले मंदिर अशी पूर्वीसारखीच अटळ राहावी आणि मंदिराची प्रतिष्ठा आणि पावित्र्य अबाधित राहण्यासाठी या समस्येवर जलद आणि योग्य तोडगा काढणं अत्यंत गरजेचं आहे अशी अपेक्षा आता भाविक भक्तांकडून केली जाते.
उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी अश्विनी पुरी, नाशिक.